ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गटसचिव हे सहकारी संस्थांचे आधारस्तंभ: माजी आमदार राजेश पाटील. चंदगड येथे गटसचिव आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन. चंदगड येथे मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान योजना अंतर्गत चंदगड तालुक्यातील सहकारी संस्थांमधील गटसचिवांसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. सदर शिबिराचं उद्घाटन चंदगडचे माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केले.
या शिबिराचा उद्देश सहकारी क्षेत्रातील गट सचिवांचे आरोग्य सुदृढ ठेवणे, त्यांच्या शारीरिक आरोग्याची वेळोवेळी तपासणी करून कामकाजातील कार्यक्षमता वाढवणे हा होता. शिबिरात विविध आरोग्य चाचण्या, बीपी, शुगर, हिमोग्लोबिन, डोळ्यांची तपासणी तसेच तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला देण्यात आला. यावेळी बोलताना राजेश पाटील म्हणाले, गट सचिव हे सहकारी संस्थेचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. असे उपक्रम नियमितपणे राबवले गेले पाहिजेत, जेणेकरून सहकार क्षेत्रात कार्यरत कर्मचाऱ्यांचे योगदान अधिक प्रभावी होईल. यावेळी सहाय्यक निबंधक सुजय कुमार यजरे, तालुका आरोग्य अधिकारी सोमजाळ तानाजी गडकरी, अशोक देसाई, वैद्यकीय अधीक्षक शिवराज कुपेकर, अजित गोसावी, विजय तुपे, राहिल मुजावर, मंगेश पाटील, विलास नार्वेकर, मनोहर पाटील, गणपती बिर्जे, उमेश तेली तसेच शिबिरात तालुक्यातील अनेक सहकारी संस्थेचे गट सचिव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.